बेळगाव शहर आणि परिसरातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना तात्काळ युरिया खताचे वितरण करावे अशी मागणी करत सोमवारी कर्नाटक राज्य शेतकरी संघटना आणि हरित सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. चालू खरीप हंगामातील पेरणीच्या काळापूर्वीच मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात नीट काम होऊ शकलं नाही. त्यातच मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पेरणीही योग्य पद्धतीने झाली नाही. परिणामी शेतात पाणी साचून रोपांवर पाणी उभं राहिल्यानं संपूर्ण पिकाचं नुकसान झालंय अशी तक्रार करण्यात आली.
त्याचबरोबर इतर ग्रामीण भागातील परिसरातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना युरियाची अत्यंत टंचाई भासत आहे. त्यासाठी म्हणून आम्ही आज बरेच शेतकरी आणि महिला येणार होतो. त्यासाठी आमच्या गल्लीमधील एक व्यक्ती एक निधन झालेला आहे, नाहीतर महिला शेतकरी फार जण येणार होतो आणि त्यासाठी म्हणून आम्ही या युरियाचा कमतरता भासते आहे, त्याची अत्यंत जरुरी. कारण का मे महिन्यापासून अवकाळी पाऊस चालू झाल्यानंतर जी मे महिन्यामध्ये आमची जी पेरणी होते ती पेरणी ती मशागत जमिनीची मशागत चांगली न झाल्याने ती पेरणी खुंटली आणि त्याचबरोबर अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर मोळका आणि पाणी एक झाल्याबरोबर जमिनीला थंडावा निर्माण झाला आणि त्या थंडाव्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून नायट्रोजनची गरज आहे आणि ते युरियामुळेच तर भाताची उंची वाढते आणि ती उंची न वाढल्याने आता शेतकऱ्यांना अत्यंत युरियाची गरज आहे. आणि ती युरिया काय झालंय की दुकानात किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीवर गेल्यानंतर आवाच्या दवा रेट घेऊन त्याच्यामध्ये लिंक लावतायत. वास्तविक पाहता लिंक न लावता शेतकऱ्यांना दिली पाहिजे, पण लिंक लावून दिल्यामुळे 600 ते 1100 रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना भुर्दंड होत आहे. आधीच पिसलेल्या शेतकऱ्यांना हे खर्च अवाढव्य आहे. त्यासाठी म्हणून सरकारनं त्वरित युरियाची इथं पुरवठा करून या भागातील शेतकऱ्यांना युरियाचा पुरवठा करावा, अन्यथा आम्ही यापेक्षाही मोठं 15 दिवसामध्ये यापेक्षाही मोठं आंदोलन करून सरकारला जाग आणल्याशिवाय राहणार नाही. मी राजू मरवे, आढळा तालुका रयत संघटना.
खतांच्या दुकानात आणि इतर कृषी सोसायट्यांमध्ये खत विकत घेण्यासाठी गेल्यास ते खताबरोबरच इतर कृषी संबंधित वस्तू खरेदी करावी लागते असा दबाव टाकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या खत दुकानांना आणि कृषी सोसायट्यांना अतिरिक्त पैसे द्यावे लागतात. याबाबत विचारले असता हे सरकारचे नियम असल्याचे ते सांगत असल्याची नाराजी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.